धीमही स्टुडिओज, ठाण्यात एक सोयीच्या ठिकाणी स्थित एक मोठा इव्हेंट स्टुडिओ.
उत्कृष्ट म्युझिकल एक्सपिरियन्ससाठी सुसज्ज साऊंड सिस्टीम, पूर्णतः वातानुकूलित व आरामदायी हॉल.
सर्व म्युझिक इव्हेंट्स आणि कॉन्सर्टसाठी मोठ्या स्टेजसह उत्तम बैठक व्यवस्था, 80 ते 90 लोकांची बसण्याची क्षमता.
आपला नृत्यविष्कार असो वा आपला स्वराविष्कार,
धीमही स्टुडिओज आपल्याला देते उत्कृष्ट संगीत अनुभवासाठी JBL 712 FOH speakers, stage monitor म्हणून Yamaha DBR 12, उत्तम संगीत व्यवस्थेसाठी Yamaha MG 16 XU mixer.
ठाण्यातील आपल्या म्युझिक इव्हेंट्स आणि कॉन्सर्टसाठी धीमही स्टुडिओज. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या डिटेल्सवर संपर्क साधा.
यूट्यूबवरती आता सध्या लालबागच्या राजाचं लाईव्ह दर्शन दाखवत आहेत. त्याच्यात बघितलं संध्याकाळचा हा टायमिंगवरती तो एक वडील आपल्या मुलीला लालबागच्या राजा दर्शन घ्यायला घेऊन आला आहे आणि तिथे असलेली सिक्युरिटी जी आहे जी धक्काबुक्की करते, त्याच्यात त्याच्याशी वाद झाले आणि दुसरा सिक्युरिटी त्याने जो का त्या माणसाला खेचलं, त्याच्या हातात मुलगी आहे ह्याचंही सुद्धा भान नाही त्या लोकांना. तो माणूस खाली पडला, तसंच त्याला बाहेर खेचत धरपडत घेऊन गेले. चुकीचं आहे. आणि एका नाव बघा काय, हा लालबागचा राजा पहिला कोणाचा होता? कोळी बांधवांचा होता. आता तो अनंत शेठ अंबानी यांचा झाला आहे. चुकीचं आहे.
तब्बल 33 तासांनंतर लालबागच्या राजाचं विसर्जन झालं, तेही ऐन ग्रहणात. ती वेळ शुभ होती की अशुभ होती यावरती चर्चा होण्या अगोदर इतिहासात पहिल्यांदाच लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी 33 तास का लागले यावरती विचार होणं गरजेचं आहे. सोशल मीडियावरती वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटतायत. म्हणे काय तर लालबागच्या राजाचं विसर्जन होत नव्हतं म्हणून मंडळाचे सदस्य हात जोडून चूक भूल माफ कर अशी याचना करत होते. पण एक चूक असेल तर बाप्पाने माफ केलीही असती. तुमच्या चुकाच एवढ्या झाल्यात की अति झाली की माती होते हे दाखवण्यासाठी स्वतः दैवी चमत्काराची गरज होते. अहो, त्या खांद्यावरती लेकीला घेऊन आलेल्या बापासोबत तुम्ही काय केलं?
अगोदर त्या बापलेकीची माफी मागा. 365 दिवस सुरू असणारं अन्नछत्र तुम्ही मराठा समाज मुंबईत आलाय आणि या लोकांना इथे जेवायला मिळू नये म्हणून ते अन्नछत्र तुम्ही बंद केलं, त्या समाजाची, त्या लोकांची माफी मागा. त्या बाप्पाचा एक पाय गरिबांसाठी आणि एक पाय श्रीमंतांसाठी 5-5 तास लाईनीत उभं राहिल्यानंतर बाप्पाच्या एका पायावर डोकं टेकवण्याच्या आत तुम्ही त्यांना धक्का देता, त्या प्रत्येक व्यक्तीची माफी मागा. मंडळाच्या सदस्यांकडून जी लालबागच्या राजाच्या चरणी येणाऱ्या लोकांना वागणूक दिली गेलेली आहे त्या मंडळातील प्रत्येक सदस्याने त्या लोकांची माफी मागा. ज्या कोळी बांधवांचा हा लालबागचा राजा होता त्याच कोळी बांधवांना तुम्ही बाप्पाच्या विसर्जनापासून लांब ठेवलं, त्या कोळी बांधवांची माफी मागा. आज लालबागच्या राजानं हे सिद्ध केलंय, तुमच्याकडे कितीही पैसा असला, कितीही अत्याधुनिक टेक्नॉलॉजी असल्या तरीही शेवटी तुम्ही दैवी चमत्कारापुढे आणि निसर्गापुढे काहीच करू शकत नाही. भरती आणि ओहोटीचं कारण देऊच नका, कारण भरती आणि ओहोटीच्या कारणामुळे जर बाप्पाचं विसर्जन लेट झालं असतं तर मग त्या चिंतामणीचंही व्हायला हवं होतं, मग त्या मुंबईच्या सम्राटचंही व्हायला हवं होतं, त्या गिरगावच्या राजाचंही व्हायला हवं होतं. मात्र हे फक्त लालबागच्या राजासोबतच घडलं किंवा लालबागच्याच राजानं हे घडवून आणलं. गुजराती कंपनीला टेंडर दिलं गेलं, तो अत्याधुनिक तराफा समुद्रात उभं राहायलाही तयार नव्हता. शेवटी कोळी बांधवांनाच विनवणी केली गेली आणि तब्बल 33 तासानंतर लालबागच्या राजाचं विसर्जन झालं. हा धडा आहे, भगवान के घर देर है पर अंधेर नाही. मंडळातील सदस्याने त्या प्रत्येक व्यक्तीची माफी मागितली पाहिजे, तरच कदाचित तुमच्या चुकीला माफी बाप्पा देईल. माझ्या नाही, अख्ख्या सोशल मीडियावरती ह्या भावना आहेत. यावर तुमचं काय मत आहे कमेंट करा.
स्वागत आहे शुद्ध शाकाहारी आणि स्वादिष्ट व्यंजनांच्या जगात. Sai Durga pure veg family restaurant, Cadbury signal जवळ, खोपट, ठाणे. विविध प्रकारच्या शुद्ध शाकाहारी, स्वादिष्ट आणि लोकप्रिय पदार्थांसाठी फक्त Sai Durga pure veg family restaurant. Sai Durga family restaurant मध्ये आहे स्वच्छ, प्रशस्त आणि प्रसन्न असे वातावरण आणि आपुलकीचा दरवळ. इथल्या किचन मध्ये कुशल आणि अनुभवी हातांमधून उतरते स्वादाची जादू. येथे मिळतात महाराष्ट्रीयन थाळी, South Indian dishes, Punjabi dishes, special थाळी, चायनीज, पावभाजी, तंदुरी, तसेच पिझ्झा, बर्गर आणि सँडविच, मिल्कशेक, आईस्क्रीम, फालुदा, सोबतच शुद्ध आणि सात्विक जैन फूड. आपले कुटुंब असो की मित्र परिवार, ठाण्यातील प्रत्येकाच्या पसंतीचे Sai Durga pure veg family restaurant. एक वेळ अवश्य भेट द्या. Sai Durga pure veg family restaurant, Cadbury signal जवळ, खोपट, ठाणे. येथे सर्व प्रकारच्या पार्टी ऑर्डर्स घेतल्या जातात, तसेच होम डिलिव्हरी देखील उपलब्ध आहे. Sai Durga pure veg family restaurant, Cadbury signal जवळ, खोपट, ठाणे. संपर्कासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.